नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करियर मार्गदर्शन आणि प्रेरणादायी विचार कृती कार्यक्रम या ट्युटोरियल अंतर्गत हा पुढील भाग घेत आहोत. या अगोदर सुद्धा वेगवेगळ्या गोष्टीवर आपण चर्चा केलेली आहे. त्यासाठीच आपण वेगवेगळ्या पद्धती कृतीच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग आपल्यासाठी ज्या कृती आवश्यक आहेत त्याच कृती कार्यक्रमाअंतर्गत कोणकोणत्या गोष्टी आपल्याला प्रेरणादायी ठरू शकतील किंवा आपलं career बिल्डिंग होण्यासाठी कुठल्या कृतीपासून आपल्याला सुरुवात करावी लागेल याबाबतची माहिती आपल्याला असणं आवश्यक आहे. तीही विद्यार्थी दशेमध्येच. ज्यावेळेस आपण विद्यार्थी असतो त्यावेळेस आपल्याकडे वेळ असतो. अशा कृती कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण पुढे जाऊ शकतो आणि त्याच माध्यमातून आपल्या इच्छित यशापर्यंत सुद्धा पोहोचू शकतो. त्यासाठीच हा कृती कार्यक्रम आपण हाती घेणं अत्यंत गरजेचं आहे. या चॅनलवर जेवढे व्हिडिओ तुम्ही पाहत असतात ते कंटिन्युअस पाहणे सुद्धा आवश्यक आहे. सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटच्या माध्यमातून तुमचं फीडबॅक नोंद करा. म्हणजे तुमच्या काही प्रश्नांना सुद्धा उत्तरे देता येतात, नवनवीन गोष्टी तुमच्यासमोर घेऊन येता येतात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला प्रेरणेच्या माध्यमातून पुढे जायचे आहे. ही प्रेरणा स्वतःपासून सुरू होते आणि ती सुरू करण्यासाठी आपल्याला काही कृती कार्यक्रम सुद्धा आवश्यक असतो आणि तोच कृती कार्यक्रम आपण आपल्यासमोर अशाच पद्धतीने घेऊन येत असतो. त्याच्याच पद्धतीने म्हणजेच त्याच पद्धतीने जी आपली मेथड आहे त्या मेथडनुसार आपण या ठिकाणी पहिला जो काही मुद्दा घेतलेला आहे तो म्हणजे वेळेच्या संदर्भात आहे. काय आहे तो मुद्दा, तर वेळ निघून जात आहे हे लक्षात असू द्या. कोणतीही कृती किंवा कृतीचा कार्यक्रम आपण हाती घेत असताना सर्वप्रथम वेळेचं भान असणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. प्रत्येक क्षणी वेळ निघून जात असतो आणि तो वेळ व्यस्त जाऊ नये याच्यासाठी आपण विद्यार्थी दशेमध्येच काही ना काही कृती सुरुवात करणं अत्यंत गरजेचं असतं. आपल्या सकारात्मक यशासाठी या कृती जर सुरू केल्या, मग ते वाचन असेल, लेखन असेल, काही असेल, जे की आपण मागच्या व्हिडिओजमध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या गोष्टी घेतलेल्या आहेत, त्यासाठी आपला जो काही सध्याचा वेळ आहे तो निघून जात आहे याचं भान आपल्याला असावयास पाहिजे. म्हणजेच आपल्या कृती कार्यक्रमापर्यंत आपण जाऊन पोहोचतो किंवा आपल्या इच्छित यशापर्यंत जाऊन पोहोचतो हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. दुसरा जो काही मुद्दा या ठिकाणी आपण घेतलेला आहे तो म्हणजेच काय, तर त्यासाठी स्वतःला नियंत्रणात राहण्याचे ठीक शिकायचं आहे आपल्याला.
म्हणजे काय की स्वतः जर आपण नियंत्रणात असू तर आपला वेळ वाया जाणार नाही, आपल्या कृतीसाठी वेळ मिळेल. कारण आपण जर अनियंत्रित वागू लागलो तर बऱ्याचशा अडचणी आपल्याला येतात. जीवनामध्ये वेगवेगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आपला वेळ खर्च होतो. तो जर खर्च करायचा नसेल तर स्वतःला आपण नियंत्रणात ठेवणे अत्यंत गरजेचं आहे. मग ते सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा इतर माध्यमातून असेल किंवा आपल्या ज्या काही संगती असतात त्यामध्ये जो काही वेळ जात असतो त्या माध्यमातून असेल, स्वतःला नियंत्रणात ठेवण्याची गोष्ट जर आपण केली तर निश्चितच आपला वेळ सत्कारणी लागतो. ती आपल्या चांगल्या कृतीपर्यंत नेणारी कृती आहे हे लक्षात असू द्या. त्यासाठीच हा सुद्धा मुद्दा आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. म्हणजेच आपला जो काही प्रेरणादायी कृती कार्यक्रम आहे त्यापर्यंत जाण्यासाठी असा सुद्धा विचार करणं आवश्यक आहे. तिसरा जो काही मुद्दा आपण या ठिकाणी घेतलेला आहे तो म्हणजे प्रथम कारणे सांगणे सोडून द्या. प्रत्येक गोष्टीसाठी आपण कारणे सांगतो. कारणे कोणती असतात? तर मला अभ्यासासाठी वेळ नाही, किंवा माझ्याकडे वेळ मिळत नाही, किंवा मला वेगवेगळ्या पद्धतीचा जास्तीचा अभ्यास करावा लागतो, किंवा मला घरचे कामं करावे लागतात, आई वडील सांगतात ते कामं करावे लागतात. अशा पद्धतीची जी काही विद्यार्थी दशेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीची कारणे असतात ती कारणे सांगणे प्रथम आपल्याला बंद करणं अत्यंत गरजेचं आहे. जर आपल्या कृती कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला पुढे जायचं असेल तर, म्हणजेच career बिल्डिंग करत असताना आपल्याला अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून पुढे जावे लागेल की जे की आपल्या जीवनामध्ये आपल्याला यशस्वी होण्यासाठी जी कृती करावी लागेल त्यापर्यंत पोहोचण्यासाठी जे करावं लागेल ते निश्चितच आपल्याला चांगल्या पद्धतीनं करावे लागेल. म्हणजेच जे काही आपण कारणे सांगतो ते कारणे सोडून द्यावे लागतील, सांगणेच सोडून द्यावं लागेल आणि आपल्याला त्या आपल्या कृतीसाठी, आपल्या कृती कार्यक्रमासाठी वेळ उपलब्ध करावा लागेल. म्हणजेच आपण आपल्या इच्छित ध्येयापर्यंत जाऊ शकतो. चौथा जो काही मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे विद्यार्थी दशेमध्ये आपण हा लक्षात घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे. जीवन प्रवासात उठून उभे राहण्याचे शिका. पहा, आपला जो काही जीवन प्रवास आहे त्या जीवन प्रवासामध्ये कुठल्याही संकटातून उठून उभं राहण्याचं आपल्याला शिकायचं आहे. त्याचबरोबर दुसऱ्यास कमी लेखण्यासाठी आपला वेळ खर्च करू नका. कारण आपण असं पाहतो की कुठल्याही क्षेत्रामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला जे काही विद्यार्थी असतात, जे कोणी लोक असतात, ज्यावेळेस एखाद्या कामासाठी प्रयत्न करत असतात किंवा आपल्या इच्छित ध्येयापर्यंत जाण्यासाठी प्रयत्न करत असतात, त्यावेळेला आपल्याला त्या गोष्टी काय करायला पाहिजे की त्या गोष्टी आपण कशा पद्धतीने शिकून घेऊ शकू हा प्रयत्न करायला पाहिजे. म्हणजेच प्रत्येक क्षणी आपण उठून उभं राहण्याचं शिकायचं.
दुसऱ्यासाठी किंवा दुसऱ्याला जर आपण कमी लेखण्यासाठी आपला वेळ खर्च करू लागलो तर जीवनामध्ये आपल्या यशासाठी किंवा इच्छित यशासाठी जाण्यासाठी आपल्याला वेळ कमी पडतो. तो वेळ म्हणजेच जो वेळ आपण आपल्या कामासाठी खर्च करायला पाहिजे, पहिला मुद्दा त्यासाठीच आपण घेतलेला आहे की हा वेळ निघून जात आहे, तर तो वेळ आपण अशा पद्धतीचा चांगल्या कामासाठी उपयोगात आणणं गरजेचं आहे. त्यासाठी दुसऱ्याची जी काही म्हणजेच कमी लेखण्याची आपली जी प्रवृत्ती आहे ती सर्वप्रथम आपण सोडून देणं विद्यार्थी दशेमध्ये अत्यंत गरजेचं आहे. आपण आपल्या अभ्यासावर फोकस करणं आवश्यक आहे. तो अभ्यास करत असताना जे संदर्भ लागतील ते उपलब्ध करून घेणं आवश्यक आहे आणि त्या संदर्भाच्या माध्यमातून आपल्याला आपल्या करिअरचं बिल्डिंग करायचं आहे. करिअरसाठी वेगवेगळ्या प्रेरणा घ्यायच्या आहेत, प्रेरणादायी विचाराच्या माध्यमातून पुढे जायचं आहे. त्याच्यासाठी आपला कृती कार्यक्रम निश्चित करायचा आहे आणि तो कृती कार्यक्रम आपण असा निश्चित करू शकलो तर निश्चितच आपल्या इच्छित यशापर्यंत आपण जाऊ शकतो. त्यासाठीच आपण या विद्यार्थी दशेमध्येच या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे. शेवटचा जो काही मुद्दा या चर्चेसाठी आपण घेतलेला आहे तो म्हणजे कोणता आहे, तर जे करावयाचे ते लवकरात लवकर सुरू करणे. आपण कुठल्याही वर्गात प्रवेश घेतलेला असो, तो प्रवेश घेतलेला असो, त्याच्या मागचा जो काही बॅक आपला इतिहास असो तो लवकरात लवकर विसरून जाणे आणि आपण घेतलेल्या प्रवेशामध्ये त्या वर्गासाठी तर आपल्याला न्याय द्यायचाच आहे, परंतु आपल्या करिअरच्या बिल्डिंगसाठी आपल्याला कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत त्या लवकरात लवकर हाती घेणं आवश्यक आहे. अभ्यास करायचा तो लवकरात लवकर सुरू करा, पुस्तक वाचायचं तर लवकरात लवकर सुरू करा. या सर्व गोष्टी आपल्याला लवकरात लवकर सुरू करणं अत्यंत गरजेचं आहे. हा विचार जर आपण मनात ठेवला तर निश्चितच आपल्या करिअरच्या बिल्डिंगमध्ये नवनवीन विचार आपल्याला सापडू शकतात, नवनवीन विचारापर्यंत आपण जाऊन पोहोचू शकतो. म्हणजेच जसं आपण कौशल्याच्या संदर्भात माहिती घेतो त्याच पद्धतीनं आपण करिअरच्या संदर्भात सुद्धा अशा पद्धतीच्या प्रेरणादायी विचाराच्या माध्यमातून पुढे जाणं, तसा दृष्टिकोन स्वीकारणं अत्यंत गरजेचं आहे. आणि तो दृष्टिकोन स्वीकारला की निश्चित आपल्याला नवीन गोष्टी सापडतात, आपल्याला आपल्या यशासाठीच्या प्रयत्नामध्ये मदत होते. अशाच पद्धतीचे विचार आणि याच पद्धतीच्या सर्व गोष्टी आपण या चॅनलवर म्हणजेच स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलवर सतत देत असतो. त्यासाठी या चॅनलवर आपण सर्वांनी कनेक्ट राहणं अत्यंत गरजेचं आहे. या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.